आहे काय वाटतंय? अरे वा, एक नंबर. हा बघा, पहिलाच आहेर आलाय आणि मोठी साईज आहे, एकदम मस्त आहे. साईज मस्त आहे ना रे चेतन? हा बघा, पूर्ण आटे मारून आलाय. जिवंत साप हे आहे आहेर मासा. तो मित्रांनो अजून एक आहेर आहे ना पुढे आपल्याला भेटलाय, तो बघा. हा दुसरा आहेर लागला आता. हा बघा दुसरा आहेर, दुसरा आहेर आहे. पुढे पण आहे. हा बघा, हो आहेर आलाय वाटते, बघूया. हा बघा अजून एक आहेर आलाय.
हे होतं वरती घे.
एक नंबर. हा बघा आहेर मासा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहेत. मित्रांनो आज पुन्हा एकदा आलो आपण बाणकोट खाडीमध्ये. आयराची पागोळी लावली आपण, त्या आयराची मासेमारी करायला आलो आहे. काल रात्री लावलेली आणि आज आहे ना आता सकाळी परत चाललो आहे बघायला किती आयर आहेत ते. आणि नंतर त्याला थोडे घास पण लावणार आहोत. इकडे आहे ना हे बघा, इथे दिवाड असतात ना, पान दिवाड, त्याचे आम्ही घास हे करतोय, ते तुकडे छोटे छोटे तुकडे करतोय. आणि हे घास आहेत ना, हे आपण पागोलीला लावणार आहोत. आणि आपल्याला बघायचं आहे आपण काल रात्री पागोली लावलेली तिला किती आयर मासे भेटतात आहेत ते. तर चला आपण जास्त उशीर न करताना व्हिडिओमध्ये कंटिन्यू म्हणून राहा, कारण खूप मजा येणार आहे आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला बघूया आपण किती आयर भेटतात आपल्याला. चला हे बघा, इकडे आहे ना आता पागोली वडायला आपण सुरुवात केली आहे आणि बघूया आपल्याला किती आयर भेटतात आज. इकडे आपल्यासोबत इकडे चेतन आहे, इकडे आपला काशाम आहे. तिघं जण आलो आहे पागोलीला. तर बघूया पागोली आता उठवली आहे आणि बघूया आपल्याला किती आयर आहेत ते. पागोली अशी पालवत जायची आणि ज्याला घास नसतील ना घालायला त्याला घास पण लावायचे आपल्याला. मित्रांनो आपण पागोलीला घास लावत चाललोय. जसे जसे करतोय ना पागोली तसे तसे घास लावतोय.
थांब थांब, कशा थांबते वळवू नको पाटे.
बघूया आपल्याला पुढे आपल्याला काय आहेर वगैरे भेटतायत काय. आत्तापर्यंत तरी आपल्याला आहेर नाही आलाय आहे. आपण घास लावत चाललोय आहे. घे पुढे घे.
अरे ते बघ, मारू. ते धर्मा हे काय
बघूया इकडे आहेर बिर भेटतोय का आपल्याला. आहे काय वाटतंय? अरे वा, एक नंबर. हा बघा, पहिलाच आहेर आलाय आणि मोठी साईज आहे एकदम, मस्त आहे साईज, मस्त आहे ना रे चेतन? हा बघ, पूर्ण आटे मारून आलाय, जिवंत साप हे आहे आहेर मासा, पूर्ण आटे मारले आहेत त्यांनी. तर सोडवतोय बघा, भरपूर आटे मारलेत नाही.
असेच फास बसले पाहिजे होते.
पहिलाच आहेर मासा भेटलाय, पहिलाच. स्टार्टिंग झाली आपली, स्टार्ट.
भाषा
हा पूर्ण आटे मारून ठेवले आणि आता गल आपल्याला सोडवायचा आहे. काढ मालक. आटे बघा किती आहेत, भरपूर आटे मारले आहेत त्यांनी. आणि हा आहेर मासा ना व्यवस्थितरित्या काढायला लागतो. जर हा नीट काढला नाही ना, त्याचे दात आहेत ना, भरपूर धार असते दाताला. जर एकदा लागलं ना तर पूर्ण रक्त थांबत नाही हातातलं वगैरे आल्यावरती. बघा, आरामात काढतो इथून. वाटो किती आतमध्ये नेला याने. निघेल गल का काय तोडतेस? हा बघा, आला गेला आला. हा बघा, निघाला आहेर. पहिलाच आहेर भेटला मोठ्या साईजचा. बघूया आता पुढे पुढे आपला घास लावत जायचे आहेत. पुढे पण आहेर आहे काय? घास असलो ठेव, राहू दे. तो मित्रांनो अजून एक आहेर आहे ना पुढे आपल्याला भेटलाय तो बघा. हा दुसरा आहेर लागला आता. हा बघा दुसरा आहेर, दुसरा आहेर आहे. पुढे पण आहे. हा बघा, हा पहिला आहेर इकडे आहे आणि हा दुसरा आहेर. साईज मस्त आहे ना पण. गेम पकडला गे तिकडे हात पाय मारतो, इकडे सोडवतोय. बरं बघा सारखे आहेत ना, त्याला आटे मारले त्या, आटे जाम मारलेले नाही. पाहतो तिकडे वरती आणि चेतन कर. वड. हा बघा कसले साईज आहे, मोठी मोठी साईज आहे. गल पण मजबूत अटकला वाटतं. हा बघा, आता गल दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने सोडवतोय तो. गल बघ कसला लागलाय, त्या डोल्यामध्ये लागलाय वरती.
सुरीने कापतोय जरासा. दुसरा आहेर, दुसरा. हा बघा, आतापर्यंत 2 आहेर भेटले आपल्याला. बघूया पुढे अजून किती भेटतात आहेत ते. आणि दोन्ही पण आहेर आहेत ना इथे ठेवलेत खालती. आणि आता परत एकदा घास लावत चाललोय.
नाही वाटत काय घर आता गाठी मारी जमता.
हा बघा मित्रांनो, अजून एक आपल्याला आहेर भेटला आहे. बघा पूर्ण आटे मारून आलाय आहे. दाखवा इकडे, उचल उचल. हा बघा, हा तिसरा आहेर आहे, तिसरा आहेर.
अशा हा पोटात आहे बघ.
जरा आतमध्ये गेलाय काय? हा जरा छोट्या साईजचा आहेर आहे. हा बघा,
यस सुरे घे रे,
पकडू पकडू.
सुरे घे सुरे.
सुरी घेऊ. ती बघ तुझ्या हातात आहे ती बघ, काढ, निघेल बघ, काढ, निघालेलो काढ. हे बघा किती आतमध्ये नेलाय गल आहे त्याने आयराने. आणि दात बघ कसले आहेत. काढ.
अशा वलम
अगं तिसरा आहेर भेटला आपल्याला. निघालं
सुरी धर, सुरी घे.
सूर्यदेव.
ह्याच्या सुरी लाव मध्ये.
बघा इथं सुरी कुठे लावू?
थांब थांब थांब,
काढ काढ.
लावायच्या मासाला.
मग बघा सुरीने काढला आता इकडे तिसरा आहेर. पुढे आपल्याला अजून बघत जायचे. सोड, बघूया अजून पुढे आहेत काय, किती आहेर. आतापर्यंत ना मित्रांनो आपल्याला 3 आहेर भेटलेत आहेत. आणि अजून आपण बघतोय आहे आपल्याला किती आहेर भेटत आहेत. तर पुढे पण भेटतील अशा आशा आहे आपल्याला.
हो, आहेर आलाय वाटते, बघूया. हा बघा, अजून एक आहेर आलाय. हे होतं वरती घे. एक नंबर. हा बघा आहेर मासा, चौथा आहेर भेटलाय, चौथा. खतरनाक आहेर आहे. साईज बारकी आहे पण मस्त भेटत चालले तर आहेर. आतापर्यंत आपला चौथा आहेर भेटला बघा. बघूया अजून अजून पुढे बघूया किती भेटतात आहेर आपल्याला. हे तिकडे घास आहे ना, लावत जातोय. ज्या गालाला घास नसेल तर त्या गालाला घास लावत जातो आपण. म्हणजे जे शिंगालीचे आणि जे दिवाड आणलेले आहेत ना त्याचे घास लावतो आपण. मित्रांनो, अचानक जोराचा पाऊस आलाय आहे आणि आपण पागोली ओढायला घेतली आहे. आतापर्यंत आपल्याला 4 आहेर भेटले आहेत आणि आता ना पाऊस जोराचा झाल्यामुळे ना पागोली ओढतोय, कारण पुढे दिसत पण नाही, एवढा जोराचा पाऊस चालू आहे. तिकडे चेतन आहे ना, तो पागोली ओढतोय आहे आणि भरपूर जोराचा पाऊस असा चालू झाला आहे. पाण्यामध्ये तुम्हाला दिसत असेल समुद्राच्या मोठ्या मोठ्या अशा लाटा पण आपल्याला पाहायला मिळतात. तिकडे पागोली ओढायचं काम घेतोय चेतन आहे. मित्रांनो हे बघा इकडे आहे ना चेतन वगैरे. आता पाऊस आपला गेलेला आहे आणि पागोली आपण ओढून घेतो डायरेक्टली ह्या ह्याच्यामध्ये, त्या डब्यामध्ये आहे ना पागोली ओढून घेतो इकडे. आणि हा बघा एक अजून एक हायर आलाय आहे. अरे वा, एक नंबर. हा बघा पाचवा आहेर आलाय. हा बघा पाचवा आहेर, आहेर मासा. हा बघा दाखव चेतन, कडक एक नंबर साईज. इकडे बघ, खतरनाक मोठा असा आहेर मासा भेटला आपल्याला. हा बघा पाचवा आहेर भेटला आहे. मित्रांनो पाऊस गेला, पावसाची जोराने अशी ना सर आलेली एक, आणि त्या सरीमध्ये ना सर पाऊस गेल्याच्या नंतर एक आहेर आपल्याला भेटला आहे आणि पागोली पूर्ण ओढत चाललोय आहे. आतापर्यंत आपल्याला ना एकूण 5 आहेर भेटलेले आहेत. आणि हे बघा इकडे ओढतोय आणि या साईडला बाणकोट मोडला इकडे.
तर जशी जशी पागोली लावतोय ना तसे तसे आता घास काढायला सुरुवात केली आपण आहे. तर आपला खांदा आता ओढून न्यायचा आहे, त्यामुळे जे आपण गलाला घास लावलेले ना ते काढतोय. मित्रांनो, आपण आलो आता घरी पागोली पालून. मगाशी आपल्या बॅटरीची म्हणजे कॅमेऱ्याची बॅटरी आहे ना ती लो झालेली, त्यामुळे आता घरी आलोय. मस्त एक अंघोळ करून फ्रेश झालोय. आणि आपल्याला बघितलं आपण आज आहे ना पूर्ण दिवसामध्ये आपल्याला 5 आहेर मासे भेटले. कशा पद्धतीने आपण मासेमारी केली, आहेर मासेमारी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्याला पागोली ओढताना भरपूर असा भयानक असा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळाला आणि तो एक्सपिरियन्स खतरनाक होता, कारण अजूनपर्यंत ना आपण आहेर मासेमारी केली पण तो पाऊस आहे ना आपल्याला भेटला नव्हता. या पावसामध्ये ना आहेर मासेमारी जरा भरपूर हार्ड असते, कारण जे पागोलीचे जे गल वगैरे हाताला लागले ना तर खूप डेंजर इजा होऊ शकतात. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही मासेमारी? मासेमारी आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.